महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाल्यामुळे अंबाजोगाई तालुक्यातील डिघोळ अंबा येथील पांडुरंग सोनवणे या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. लोकसभा निकालानंतर आठवड्यातील ही दुसरी घटना. सोशल मीडियातील वार आता रस्त्यावर. मराठा समाजाबद्दल द्वेष पसरणाऱ्यांवर कारवाई करा, सकल मराठा समाजाकडून पोलीस अधीक्षकांकडे तक्रार.
जे शिरूरला एक भाषण झालं होतं, त्या भाषणामध्ये काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं गेलेलं आहे. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची त्यांची मागणी होती. ऑलरेडी पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसांनी स्वतःहूनच गुन्हा दाखल केलेला आहे. पण तरी देखील त्यांची मागणी असल्यामुळे आपण फिर्यादी म्हणून त्यांचं जे म्हणणं आहे त्या म्हणण्याप्रमाणे देखील गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि त्याच्यावर जी आवश्यक ती कारवाई कायदेशीर पद्धतीने ती पूर्ण केली जाईल.
नीट आणि जे डबल ई या परीक्षांमुळे विद्यार्थ्यांवर येणाऱ्या अनावश्यक ताण यावर आधारित जाग या लघुचित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण उमरगा शहरात करण्यात आले. गेवराई शहरात पावसाचे पाणी दुकानात घुसल्याने नगर परिषदेच्या कामाचा बोजवारा पुन्हा समोर आलाय. वेळीच नाले सफाई केली असती तर तापडिया सिटी सेंटरमध्ये पाणी घुसले नसते, नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया.